नुसते खवले तेवढे भेटले.
किती मासे भेटले? मोठे मोठे भेटलेत पण.
दे मित्रांनो, एक चांगल्या साईजचा खवले आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भरपूर दिवसांनी आलो आहे वाड्याकडे. पर्याचं पाणी आटलं आहे, बघूया कुठे डबकं बिबकं राहिलेत काय. डबक्यातनं मासे असले तर पकडूया. चला मित्रांनो, आलोय पर्यात, बघूया पाणी बिणी आहे काय.
ते खाली असतं बघ डप्पा खाली.
थोडंसं आहे रे
ह्याच्यात काय
मित्रांनो. इथं खाली एक आहे डफाक, ते बघायला जाऊया त्याच्यात काय आहेत काय. लोगड्याच्या इथल्या डपाक पाणी आहे मित्रांनो, पाणी आहे. काहीतरी मासे असतील मित्रांनो, मासे आहेत जरा बघूया उपसून किती भेटतात ते. जास्त नाही आहेत, दोन तीन खवले दिसले.
चार पाच असतील, चार पाच असतील, चार पाच असतील.
बिला बिलात ना असतील. चला उपसा घ्या, उपसा घ्या, चल चलू
बारीकच आहे डप्पा, ते लवकर घेऊया.
पटापट घे. मित्रांनो, प्रेमनी बघा काय आणलंय उपसाय. वाड्यात काय नव्हतं म्हणून आता त्या तरी आणला नाही उपसाय. काय बोलणार प्रेमला.
चल मी पुसा घे.
चल उपस ये, चल.
चल लगेच कपडा करून टाकू.
दोन दोन मिनिटात उपसून टाकूया. कुठे उपसणार आहेस?
इकडे नको, त्या डबक्यात बस.
हां हा, परसादनी सुरुवात केली उपसायला.
कोण भेटला?
पावले
मित्रांनो, खवल्या भेटला एक प्रेमला. छोटे छोटे खवले आहेत त्याच्यात. चांगला आहे रे,
मोठ्या साईजचं.
चांगला आहे. ह्याच्यात ठेव. अरे मासे उडालेत काय बघ, छोटे छोटे.
येतो येतो या आता तू पकड ये. असा हातान पकड मित्रांनो, ते खावलंय.
त्यांना मासा सांगतो कुठे गेली. मित्रांनो, हे बघा छोटे छोटे पिचके आहेत, कुठे दिसत पण नाहीत त्या.
छोटे छोटे मासे
जिथे ठेवायला पाहिजे त्यांना
हे बघा. हम्म, काय करूया, पिशवीत जिथं ठेवूया काय?
आणि सोडूया पाण्यात. तिकडे पण आहे,
पाणी पण नाही आणलेलं आहे
नदीला सोडूया. पाणी पण आणलं
ना.
ह्याच्यातलं भर
ह्याच्यातलं भर
भर चल त्या पिशवीत भर प्रेम.
ते भर.
मित्रांनो, पाणी खदूल आहे, त्याच्यामुळे काय पाणी स्वच्छ नाही भेटलं. खदूलच पाण्यात सोडतो.
कसं
नाही दिसला असतं बाहेर नु.
घे घे तिथे.
हा पडला. हा ठेव. इकडे पण आहेत, इकडे उडायलाच बघ.
हे काय जिवंत आहे की हे काय?
कुठे इथं पण एक उडाला होता.
हवं जाऊ हवे.
कुठं?
सगळे मेला इथं बरं काय सगळे टाक याच्यात.
हा धर धर धर. हा घे इथं.
छोटे छोटे मासे आहे हे बघा,
हवी पिचके आहे.
वरनं दाखव, वरनं दिसतंय.
दिसत आहेत का इकडून पण.
हे स्वच्छ पाण्याचं इकडं असतं माहिती आहे
स्वच्छ पाणी नको आबा एक
दुसरा आता अहो पाय खाली
मुर्दे, त्यांचा तरी जीव वाचेल.
धर.
त्याच्याबरोबर तर वरचा पण बरोबर.
हे बघा मित्रांनो, बारीक बारीक भरपूर आहेत. हा बघा. आबा बघ, थांब थांब, पिचकी आहे मोठी उडाली.
किती पिचकी
मित्रांनो, मोठी बिचकी भेटले.
मित्रांनो खतरनाक वाली पिचकी आहे, दिसत नाही रे प्रेम नीट. हा थांब, मीच पकडतो. पर्यातली पिचकी, काय काय ठिकाणी पातकी बोलतात ह्याला, आमच्याकडे पिचकी बोलतो आम्ही. ठेव त्याच्यात, घेऊया ही बारके बारके सोडूया, मोठे मोठे ठेवूया.
हो रे.
मित्रांनो खवल्या आहे एक,
हा जित्ता आहे. अरे पड पडतो.
सोडू नको सोडू नको
हा
दे. मित्रांनो एक चांगल्या साईजचा खवल्या आहे, त्यामा ठेव. दोन आणि हा एक तिसरा,
तिन्ही थोडे भेटले ना.
तीन खवले भेटले,
मार त्याला.
तीन भेटले चांगल्या साईजचे आणि एक पिचकी. छोटे मासे जमव जमव
हो हो
असं दत्ता
आटलंय, वाटतो लवकर. अभि त्याचा खावल्या वाटतंय.
पकड,
दिसलाय नाही का कुठे दा?
मारतोच कशाला, नको मारू ये.
राहू दे तर उडता.
अजून एक भेटलाय खवल्या,
चार भेटले.
बहुतेक खवलेच आहेत मित्रांनो ह्याच्यात. बी तिकडं बिलात नाहीत रे, पाणी येतंय बिलात ना,
कोण आहे?
बाबा तिकडे उडाला वरती.
कोण आहे?
अबे
खावल्या भारी किती अरे पाच काय
खवलेच लय आहेत. मार त्याला आधी.
पाच भेटले. मग मारू मोठे आपण जरा. मारतो आता.
किती आलं? चार, हा एक पाच, पाच खवले भेटले मित्रांनो.
मग पाच भेटले. बिलात नाही वाटतं तिकडून.
हे बिलात आहेत.
इथं पण आहे कोणते खूपच प्रेम. हो प्रेम खूपच लवकर आटला.
छोटे छोटे बरेच मासे गोळा केलेत, नदीला जाऊन सोडाय.
मी शाप मारून टाकू नको त्याला. मित्रांनो अजून एक खवला भेटलाय, ठेव.
बस मरून तेवढी तरी आपल्याला भेटले. किती झाले?
असेल तर बिलात आहे मित्रांनो, इथं बिल आहे, तर बिलात मासे येतात बिलातनं बाहेर.
पाच पाच पण नाही. तो इथं आत.
मग पाणी त्यांना जा जागा नाही भेटत, त्याच्यामुळे नारामध्ये सगळं खवले.
खदूळ झालं पाणी, खदूळ झालंच गेलं पाणी.
किती भेटले? सात सात भेटले.
सात भेटलंय.
मित्राचं बिल पोखरलेलं आहे बघा, दगड बिगड काढलेलं आहे हा काय दगडी आणि प्रेम पोचतो इथे.
सगळ्या दगडी काढले. आता काय सोडायचं नाही मासे. मित्रांनो काय शिंगटी काय बाहेर आलेलीच नाही आहे, नुसते खवले तेवढे भेटले.
आणि बिल आहे मोठं. किती मासे भेटले? मोठे मोठे भेटले पण.
चांगले चांगल्या साईजचे खवले तेवढे भेटले.
आता मासे सोडा जाऊया.
त्याच्या मासे सोडायला जाऊया ते बारकं बारकं.
बॅग घेते पाणी
मित्रांनो नदीला आलोय, इकडं खाली नदी आहे आणि नदीचंच पाणी वरती आलंय तुंबून.
इथं थोडी
इथं सोड, इथं सोड, दिसतील. पेमान
थांब आधी दाखवूया.
पाणी खदूल नको करू.
थांब दाखवूया. त्या स्वच्छ पाणी भरतीन दाखवूया.
काय करतोस?
हम्म, दाखव.
दिसतात आहेत तसे. सोड डायरेक्ट. इकडे इकडे आण, इकडे आण, दिसू देत तरी.
इथं आणि इथं बारीक मस्त बारीक.
इथं आण, इथं स्वच्छ आहे, सोड. हा
कुठे गेलं? तो गेलं. बघ बघ बघ.
हे बघा मित्रांनो मासे गेले. मित्रांनो भेटले.
कुर्ली पकड, पकड पकड.
जा, कसली पटकन पलते बघा. सोड इथं.
एक गेली गेला दोन वेळा.
गेली ती बघ, गेली ती बघ गेली. मित्रांनो पूर्ण पायऱ्या आटला आहे, काय आता काय उपयोगच नाही फिरून राहायला. चार पाच खवले भेटले तेवढंच.
त्यांना चल आता.
आता काय घरीच जाऊया. प्रेम पण कंटाळला आहे, पूर्ण पर्याय आटला आहे, पाणी कुठंच नाही. दापक बारीक होतं त्याच्यात खवले भेटले आणि छोटे छोटे मासे काय आपण रिलीज केले. इकडे रस्ता झाला आहे आमच्याकडे, सरकार आहे तिकडे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.